Hello guys, welcome back to my channel The Hunger's Dining. आजची आपली रेसिपी आहे वाल फल्ली, वालाच्या शेंगा याची भाजी कशी करायची ते आज आपण इथे बघणार आहे. सर्वात आधी एका कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेला छान तापल्यानंतर आपल्याला त्यामध्ये जिरं मोहरीची फोडणी द्यायची आहे. मी इथे सर्वात आधी जिरे आणि मोहरी घातलेली आहे. जिरं मोहरी छान फुटल्यानंतर आपल्याला यामध्ये छान बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे आणि याला छान परतून घ्यायचं आहे. बघू शकता, खूप बारीक चिरलेला लसूण मी इथे घातलेला आहे. याला चमच्याने छान परतून घ्यायचं आहे. लसूण टाकल्यानंतर एक टमाटर मी इथे घातलेला आहे. गावरान टमाटर आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. साधारण एक टमाटो आपल्याला घालायचा आहे आणि 3 छोटे चम्मच मी इथे तिखट घातलेला आहे आणि थोडीशी हळद घालून याला परत मिक्स करून घ्यायचं आहे. वालाच्या शेंगामध्ये एक छान मेथीची भाजी थोडीशी घातल्यानंतर याची टेस्ट खूप वाढेल, म्हणून हा तुम्ही एकदा प्रकार करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि यानंतर मसाला झाल्यानंतर यामध्ये शेंगा घालून मिक्स करून घेतलेला आहे आणि थोडीशी साधारण एक वाटी मेथी छान धुवून याला बारीक चिरून मी भाजीवर टाकून घेतलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घालून आपल्याला याला चमच्याने पूर्णपणे मिक्स करून घ्यायचे आहे. आणि मेथीची भाजी टाकल्यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येईल. आणि यामध्ये एक टिप्स आहे की तुम्ही प्लेटवर पाणी ठेवा. पाणी ठेवल्याने तुम्हाला सतत भाजी शिजली की नाही बघायचं काम पडणार नाही, त्यामुळे ही ट्रिक तुम्ही नक्की यूज करून बघा. बघू शकता, एकदा यावरचं पाणी आटल्यानंतर मी परत यावर पाणी घातलं. दोनदा मी प्लेटीवर पाणी घातलं. दोनदा प्लेटीवर पाणी घातल्यानंतर आपली भाजी छानपैकी शिजलेली आहे आणि खूप टेस्टी आणि चविष्ट ही भाजी तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही घरी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि मेथीच्या भाजीमुळे याला खूप छान टेस्ट येईल, म्हणून ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. भाजी छान शिजलेली आहे. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. थोडंसं जाडसर असं कूट आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे आणि या भाजीवर आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालून याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. जाडसरच ठेवायचं आहे आणि चमच्याने मिक्स करायचं आहे. आपली वाल्याच्या शेंग्याची भाजी एकदम रेडी झालेली आहे आणि गरम गरम पोळीसोबत तुम्ही ही भाजी खाऊन बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.